नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की 500 गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांसाठी अशा पद्धतीनं तयार करावा आता आदर्श शेड. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता 500 गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांसाठी अशा पद्धतीनं आदर्श शेड तयार करावा. मग गावरान कोंबडीच्या लहान 500 पिल्लांसाठी आदर्श शेड तयार करत असताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे? गावरान कोंबडीच्या लहान 500 पिल्लांसाठी आदर्श शेड तयार करत असताना त्या ठिकाणी जागा कशा पद्धतीनं निवडावी आणि गावरान कोंबडीच्या लहान 500 पिल्लांसाठी आदर्श शेड तयार करत असताना ॲक्च्युली जागा किती लागणार, हे सगळं आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून सांगणार आहे की ज्याच्यामुळे कमीत कमी भांडवलात 500 गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांसाठी आदर्श शेड कसा तयार करावा, की जो शेड कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत तयार होणार आणि हा शेड अशा पद्धतीनं तयार होणार की बाहेरील वातावरणाचा म्हणजे बदलत्या वातावरणाचा म्हणजे उन्हाळ्याचा, हिवाळ्याचा, पावसाळ्याचा कसल्याही प्रकारचा परिणाम लहान पिल्लांवरती होणार नाही आणि शिवाय जंगली पशु पक्ष्यांपासून सुद्धा त्यांचं 100% संरक्षण होणार. तर मग अशा पद्धतीनं गावरान कोंबडीच्या 500 लहान पिल्लांसाठी आदर्श शेड कशा पद्धतीनं तयार करायला पाहिजे, हा जो महत्त्वाचा तुमच्या मनातील सवाल आहे, याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat हे जे सोशल मीडियाचे साधनं आहेत यांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला घरातील सदस्य मानत असाल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कृपया व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या. तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की गावरान कोंबडीच्या 500 लहान पिल्लांसाठी आता अशा पद्धतीने तयार करावा आदर्श शेड. मग गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांसाठी आदर्श शेड तयार करत असताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे की ज्याच्यामुळं उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या बदलत्या वातावरणापासून त्यांचं 100% संरक्षण होईल. त्याचबरोबर शत्रू पक्षी, शत्रू प्राणी यांच्यापासून त्यांचा बचाव होईल. हे सगळं आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून सांगणार आहे की गावरान कोंबडीच्या 500 लहान पिल्लांसाठी आदर्श शेड तयार करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात, आदर्श शेड तयार करत असताना किती जागा या ठिकाणी लागणार आहे, जागा कोणती निवडावी, सगळं आता समजून घेऊयात. मित्रांनो, हा जो शेडचा फॉर्म्युला याच्यामुळे तुम्हाला सांगतो तुमच्या भांडवलाची बचत होणार, तुमच्या जागेची बचत होणार, म्हणून व्हिडिओला स्किप करू नका. आजचा हा व्हिडिओ संक्षिप्त स्वरूपात पाहितला तर तुम्हाला शेड कसा बनवायचा हे लक्षात या ठिकाणी येईल आणि काही जणांची ब्रूडिंगची अडचण आहे ती सुद्धा या ठिकाणी दूर होईल. तर तुम्हाला दोन प्रकारच्या शेडच्या रचना सांगणार आहे. 1 ते 30 दिवसांसाठी जे शेड तयार करणार 500 पिल्लांसाठी त्याचा फॉर्म्युला वेगळा आहे, तोही आजच सांगणार. आणि 31 दिवसाच्या वरचे जे पिल्ले त्यांच्यासाठी शेड तयार करत असताना कसा तयार करावा याचा वेगळा फॉर्म्युला हे पण समजावून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ खास होणार आहे मित्रांनो, कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, तुमचा 100% होईल या ठिकाणी फायदा. तर मित्रांनो, आता व्हिडिओची सुरुवात करतो, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की आजवर आपल्याला सांगणारं कुणीच नव्हतं, शिकवणारं कुणीच नव्हतं, पण Risingstar parbhani अंतर्गत आता आपल्याला सांगणार आम्ही, शिकवणार आम्ही, कारण आम्ही घेऊन आलोत मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत करणारी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना. आता ही जी संकल्पना आहे मित्रांनो, या संकल्पनेमध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन केलं जाणार की ज्याच्यामुळे गावरान कुक्कुटपालनाच्या या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग उत्पादनापासून विक्रीपर्यंत ही मदत कशी केली जाते हे समजावून सांगतो आणि मग आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण कशा पद्धतीने सामील होऊ शकतात आणि सामील झाल्यानंतर कशा पद्धतीने लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात तुम्हाला लक्षात येईल. पहिल्यांदा बघा ऑनलाईन ट्रेनिंगची पद्धत. तर याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता ऑनलाईन ट्रेनिंग या ठिकाणी असते. तर ही जी ट्रेनिंग आहे याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर होतंय, लेक्चर झाल्यानंतर मित्रांनो वेदर बुलेटिन की बाबा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल मार्गदर्शन केलं जाते. आणि त्याचबरोबर या असणाऱ्या वातावरणाचा आपल्या लहान पिल्लांवरती, कोंबड्यांवरती परिणाम कसा होऊ शकतो, त्याच्यापासून त्यांचा बचाव कसा करायचा ही माहिती दिली जाते. आणि त्याचबरोबर मित्रांनो शेवटच्या सेगमेंटमध्ये, सेगमेंट 3मध्ये आपल्याला प्रश्न उत्तरं म्हणजे जे काही प्रश्न असतील आठवड्याभरातील त्यांचे उत्तरं दिले जातात, त्याच्यामुळे तुमचा फार्म व्यवस्थित चालतो. काही जणांचं म्हणणं असते, सर तुम्ही आठवड्यात एकदा येऊन उत्तरं देतात पण इतर दिवशी समस्या आल्या तर सोल्युशन कोण देणार? तर या समस्यांचं सोल्युशन देण्यासाठी लखन सर आहेत, त्यांना तुम्ही इतर दिवशी 3 ते 8च्या दरम्यान म्हणजे दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान कॉल करू शकता, ते तुम्हाला उत्तर देत राहतील. तर या पद्धतीनं आपण मार्गदर्शन करतो. ही पद्धत मार्गदर्शन करण्याचा आमचा जो प्रोग्राम आहे तो कसा आहे की गावरान कोंबड्या आणि पिल्लं यांच्यावरती सर्वात जास्त खर्च होतो खाद्याबाबतीत, यांचा खर्च कमी करण्यासाठी आम्ही मदत करतो आणि 80% आपला खाद्य खर्च कमी करून देतो. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जे आपल्या गावरान कोंबड्या आहेत, जे आपले गावरान पिल्ले आहेत, यांच्यासाठी शेड कसा बनवावा, शेड कोणत्या दिशेला बनवावा, शेड बनवत असताना कोणती काळजी घ्यावी आणि त्याचबरोबर कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत शेड कसा बनवावा की ज्या शेडमध्ये कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या आणि पिल्लं बसतील. त्याचबरोबर मित्रांनो हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसे घ्यावे, तयार झालेले पिल्लं आहेत त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कसं करावं याबद्दल पूर्ण मार्गदर्शन. त्याचबरोबर आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. आणि त्याचबरोबर गावरान कोंबडी आणि पिल्लं यांचं लसीकरण करून सुद्धा त्यांच्यावरती आजार आला तर तो आजार तात्काळ ओळखून त्याच्यावरती औषधोपचार करून त्या असणाऱ्या कोंबडीचा आणि पिल्लाचा जीव कसा वाचवायचा याबद्दल मार्गदर्शन. आणि सरते शेवटी आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांच्या विक्रीसाठी मोलाचं सहकार्य आमच्यापर्यंत जेवढं होते तेवढं आम्ही करू, ज्यामुळे मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत अशा पद्धतीचं मार्गदर्शन आपल्याला मिळेल की ज्यामुळे गावरान कुक्कुटपालक बांधव एकदा आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जोडला तर या गावरान कुक्कुट पालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावल्याशिवाय वंचित राहणार नाही. मग ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं? ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला कॉल करायचा लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला की लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. मग एवढी माहिती आपण पाठवली की मित्रांनो लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस हा नंबर आपणास मिळाला की यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं की मित्रांनो आपलं रजिस्ट्रेशन होईल आणि केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास असं मार्गदर्शन मिळेल की ज्याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही.
तर मित्रांनो, खरंच गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि या व्यवसायातून कुठंतरी लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी संपर्क साधा एकदा लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे 8421826262. तर आता आपल्या मुख्य विषयाकडे वळूयात की गावरान कोंबडीच्या 500 लहान पिल्लांसाठी आदर्श शेड कशा पद्धतीनं बनवावा, शेड बनवत असताना जागेची निवड कशी करावी आणि जागा किती लागते हे सगळं तुम्हाला समजावून सांगतो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, कोंबड्यांच्या पिल्लांसाठी शेड बनवत असताना 1 ते 30 दिवसांच्या पिल्लांसाठी शेड वेगळा असतो आणि 30 दिवसाच्या वरचे पिल्ल आणि भविष्यातील पठड्या कोंबड्या यांच्यासाठी शेड वेगळा असतो. हा का वेगळा असतो हे पहिले समजावून सांगतो आणि मग शेड कसा असतो ते समजावून सांगतो. तर 1 ते 30 दिवसाच्या पिल्लांची आपण ब्रूडिंग करत असतो. या पिल्लांना उष्णता देण्याची आवश्यकता असते, म्हणून आपल्याला शेड हा पूर्णतः बंदिस्त आणि पॅक ठेवावा लागतो. परंतु 31 दिवसाच्या वरच्या पिल्लांना आपल्याला उष्णता द्यायची गरज नसते आणि त्याच्यामुळे त्यांचा शेड हा पॅक नसतो. हा महत्त्वाचा फरक. आता आपण समजून घेऊयात की 1 ते 30 दिवसांच्या लहान पिल्लांसाठी शेड बनवत असताना कोणती काळजी घ्यावी आणि किती जागा या ठिकाणी आपण वापरू शकतो. तर बघा मित्रांनो, गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांसाठी म्हणजे 1 ते 30 दिवसांच्या पिल्लांसाठी शेड तयार करत असताना प्रथम बघा जागा किती लागते. तर याच्यासाठी सोपा फॉर्म्युला आहे, जेवढ्या पिल्लांसाठी आपण जागा निश्चित करत आहोत त्याला 5 न भागायचं. म्हणजे तुम्हाला सांगतो की समजा आपण 500 पिल्लांसाठी शेडचा विचार करत असू तर 500ला 5 न भागा, उत्तर येते 100. तर ही झाली 100 स्क्वेअर फीट जागा. म्हणजे लांबी आणि रुंदीचा गुणाकार 100 आला तर एवढा शेड ब्रूडिंगसाठी ॲक्युरेट आहे असं म्हणायला हरकत नाही. याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो की 10 बाय 10ची जागा ही आपल्या 500 पिल्लांच्या ब्रूडिंगसाठी व्यवस्थित आहे. म्हणजे मी हे 1 ते 30 दिवसांच्या पिल्लांबाबतीत सांगतोय. आता हा जो ब्रूडिंगचा शेड आहे तो तयार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की 4 साईडला 4 पोल रोवले, प्रॉब्लेम नाही, परंतु अशा पद्धतीनं शेडला पॅक करा की बाहेरील वातावरणातील कणभर क्षणभर सुद्धा हवा म्हणा उष्णता म्हणा आतमध्ये पार्सल व्हायला नको, एवढा शेड हा पॅक ठेवा. त्याचबरोबर मित्रांनो खालून कोबा करून धानाची तूस टाका, ज्याच्यामुळे ओलसरपणा नावाला सुद्धा उरणार नाही. ओलसरपणा हा 1 ते 30 दिवसाच्या लहान पिल्लांचा सर्वात मोठा शत्रू असतो, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे 10 बाय 10ची जागा, त्याच्यामध्ये चहू बाजूंना पॅकबंद असणारा बंदिस्त शेड, खालच्या साईडला कोबा, त्याच्यावरती धानाची तूस आणि त्यावरती पिल्लं सोडायचे.
त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा की या 500 पिल्लांसाठी आपण 10 बाय 10 जागेची निवड केली. मग लाईट व्यवस्था कशी असावी, तर 500 गुणिले 2 म्हणजे 1000 व्होल्टेज, म्हणजे 100 100चे 10 बल्ब आपण लावू शकतो किंवा 200चे 5 बल्ब लावू शकतो. पण मला काय म्हणायचं की आपण 1000च्या ऐवजी 1200, 200 एक्स्ट्रा ठेवलेली कधी पण चांगली. तर याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी 100चे 12 बल्ब्स किंवा या ठिकाणी 200चे 6 बल्ब्स हे विरुद्ध दिशेला आपण जर लावले तर 100% आपल्या गावरान कोंबडीच्या या 500 लहान पिल्लांची ब्रूडिंग ही 100% व्यवस्थित होईल. तर ही झाली ब्रूडिंगची पद्धत. आणि ब्रूडिंग होताना आता काही जण काय म्हणतील की सर बाहेरच्या वातावरणामुळं मग उन्हाळ्यात लाईट वाढवावं लागतील का, हिवाळ्यात वाढवावं लागतील का, पावसाळ्यात वाढवावं लागतील? हिवाळ्यात थंडी आहे, वाढवावं लागतील का? तुम्हाला सांगतो, आपण एवढं पॅक केले की बाहेरच्या वातावरणाचा आणि आतील वातावरणाचा काही सहसंबंध ठेवला नाही. तरी देखील हिवाळ्यामध्ये टेम्परेचर डाऊन झालं, तुम्हाला वाटत असेल की बा थोडंफार आपल्या इथं वाढ करायला पाहिजे, तर एखादा लाईट तुम्ही गरजेनुसार वाढवू शकता जर पिल्लं खूप जवळजवळ चिटकून बसत असतील तर, अन्यथा गरज नाही. तर हे झालं गावरान कोंबडीच्या 1 ते 30 दिवसाच्या 500 लहान पिल्लांसाठी 10 बाय 10च्या आदर्श शेडची रचना. आता त्याच्यानंतर जेव्हा पिल्लं 31 दिवसाच्या वरील होतील त्यांना ब्रूडिंगची आवश्यकता नाही. तर यांना शेड बनवत असताना जागेची निवड कशा पद्धतीने, म्हणजे किती जागा लागते ते प्रथम बघा. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, आता जे आपलं 500 पिल्लांचं गणित आहे त्याला 3 न भागायचं, तर उत्तर येते जवळपास 167, म्हणजे आपण 170 पकडू. तर याच्यात 30 स्क्वेअर फीटची वाढ म्हणजे जवळपास आपण 200 स्क्वेअर फीटची जागा घ्यायला पाहिजे 500 पिल्लांसाठी. म्हणजे 14 बाय 14चं शेड म्हणजे 196 स्क्वेअर फीट जागा ही 500 पिल्लांसाठी ओके. पण तुम्ही म्हणत असाल सर हे पिल्लांसाठी ओके, पण भविष्यामध्ये जेव्हा ही कोंबडी बनतील, कोंबडे बनतील तर एवढ्या जागेत ॲडजस्ट होतील का? तर मित्रांनो मी अशा पद्धतीच्या शेडची रचना सांगतोय 14 बाय 14ची, की ज्याच्यामध्ये 31 दिवसाच्या वरील 500 पिल्लं पण बसतील आणि 500 गावरान कोंबड्या प्लस गावरान कोंबडे पण बसतील. कसे ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, आता शेड कसा बनवायचा हे तर तुमच्या लक्षात आलं की खालच्या साईडला कोबा करायचा, चार साईडला पोल रोवायचे, तर त्या पोलला 0 साईजची जाळी लावायची, वरच्या साईडला टीनचे पत्र किंवा आपण सिमेंटचे पत्र वापरायचे, पूर्ण पॅक करून टाकायचे. हे सगळं पॅक केलं की मजबूतीनं आपलं काम होईल. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आतल्या साईड म्हणजे आता हे समजा जागा आहे तर याला 0.75 फूट जागा सोडून हा पाईप पकडा, 2 फूट, 4 फूट, 6 फूट, 8 फुटावरती 14-14 फुटाचे आडवे पाईप टाकायचे मित्रांनो. या पाईपला एक दुसऱ्यांमध्ये फिट करून घ्यायचे. असं एका साईडला जर आपण पाईपचा विचार केला तर आपल्या आरामशीर पाईपची ही रचना पूर्ण होईल. तर या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याकडे 31 दिवसाची लहान पिल्लं येतं त्यांच्यासाठी खालची असणारी जी जागा आहे 200 स्क्वेअर फीट ती सफिशियंट आहे. पण ज्यावेळेस हे 31 दिवसाचे पिल्लं ही 2 महिन्याचे होतील तर ते 2 फुटाच्या आडव्या पाईपवरती बसतील. जेव्हा 3 महिन्याचे होतील काही 2 फुटाच्या तर काही 4 फुटाच्या आडव्या पाईपवरती बसतील. जेव्हा ही कोंबडी आणि कोंबडे बनतील तर तुम्हाला सांगतो वरपर्यंतच्या असणाऱ्या सर्व पाईपवरती बसतील. आता प्रश्न पडतो की मग 500 पिल्लं तर बसली, समजलं आम्हाला, पण खरंच 500 कोंबडे बसू शकतात का? समजावून सांगतो. बघा मी काय म्हणलं, चहू बाजूनी 14 फुटाचे आडवे पाईप आहेत, एका 14 फुटाच्या आडव्या पाईपवरती 21 कोंबड्या बसतात. 4 पाईप एका साईडला येतं, 21 गुणिले 4 म्हणजे 84, अशा पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर 4 दिशा आहेत. 84 गुणिले 4 म्हणजे 336 कोंबड्या. त्यानंतर डोक्याच्या वरती 8 फूट हाईटवर आपण आणखीन 2-2 फुटाच्या रुंदीवरती 14 फुटाच्या लांबीचे आडवे असणारे जे काही आहेत मित्रांनो 5 पाईप टाकू शकतात. एका पाईपवरती 21 कोंबड्या इथं विसावतील. 21 गुणिले 5 म्हणजे 105, म्हणजे मित्रांनो 336 प्लस 105 म्हणजे लक्षात घ्या 441 त्या ठिकाणी कोंबड्या. समोरच्या साईडचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी दरवाजा 7 बाय 3चा सोडणार म्हणजे इथं 20-21 कोंबड्या कमी बसणार, म्हणजे आपली क्वांटिटी साईडच्या पाईप आणि वरच्या पाईपवरती 420ची बसेल आणि खालच्या साईडला 200 कोंबडी प्लस कोंबडी बसायला काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे 420 प्लस 200 म्हणजे 620, म्हणजे आपण कितीचं म्हणलो 500चं, इथं 120 एक्स्ट्रा बसायला, म्हणजे तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज आहे अजिबात नाही. म्हणजे या असणारे 14 बाय 14च्या जागेमध्ये 500 लहान पिल्लंसुद्धा जबरदस्त पद्धतीनं बसतील आणि त्याचबरोबर हे जेव्हा मोठे होतील त्यावेळेससुद्धा काही अडचण पडणार नाही. ही जागा त्यांच्यासाठी सफिशियंट आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्याचबरोबर मित्रांनो चहूबाजूंनी जाळी घेतल्यामुळं बाहेरच्या असणाऱ्या वातावरणातील मग अवकाळी पाऊस, उन्हाळ्यातला किंवा पावसाळ्यामधील असणारा पाऊस किंवा हिवाळ्यातील रात्रीच्या वेळेस थंडी यांचा परिणाम होऊ शकतो. यापासून बचाव करण्यासाठी आपल्याला समजा ही साईड आहे, ही साईज आहे, तर वरची 1 फूट जागा सोडून द्यायची आहे तिथं व्हेंटिलेशनसाठी. बाकी मग एक आडवा पाईप बाहेरून टाकायचा आहे 1 इंचाचा. त्याच्यावरती काय करायचं मित्रांनो, आपल्याला त्याच्यामध्ये जसं आपल्या दाराचा पडदा असतो तसं त्या ठिकाणी ताडपत्री लावून टाकायची. आणि ही ताडपत्री बघा मी काय सांगतो, समजा हिवाळा आहे, हिवाळ्यात दिवसा ताडपत्री वरी, रात्री थंडी वाजू लागली म्हणून खाली. उन्हाळ्यामध्ये गेले दिवस रात्र वरी, अवकाळी पाऊस आला की खाली. ज्यावेळेस पावसाळ्यात त्याला पाऊस असेल खाली आणि पाऊस गेला वरी, म्हणजे फ्लेक्सिबल पद्धतीनं काम करू शकतात. काय अडचण येईल का? अजिबात नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की या पद्धतीनं काम केलं तर खर्च खूप कमी होतो. कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात जबरदस्त शेड तयार होतो. आणि हा जो शेड आहे मित्रांनो 12ही महिने वातावरणातील बदलाशी सामना करण्यासाठी मजबूत आहे. हा जो शेड आहे मित्रांनो शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांपासून आपल्या कोंबड्यांचं आपल्या पिल्लांचा बचाव करण्यासाठी सफिशियंट आहे. तर या पद्धतीनं जर आपण काम केलं तर 10 बाय 10चा शेड 1 ते 30 दिवसाच्या 500 लहान पिल्लांसाठी सफिशियंट आहे आणि 14 बाय 14चा शेड हा 31 दिवसाच्या वरील पिल्लांसाठी व कोंबडी व कोंबडी जे की 500ची क्वांटिटी आहे या सर्वांसाठी बेटर आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त धानाची तूस एक्स्ट्रा टाका, ज्यामुळे कोरडेपणा राहील. आणि कोरडेपणा म्हणजे आपल्या गावरान कोंबड्यावर आपल्या गावरान पिल्लांवरती आजार येण्याची शक्यता 0% करण्याचा प्रॉपर या ठिकाणी असणारा टेक्निकचा भाग.
तर मित्रांनो, हा जो संपूर्ण व्हिडिओ होता त्याच्यात मी खूप मनपूर्वक, खूप प्रामाणिकपणाने विश्लेषण आपल्यासमोर सादर केलं की 500 गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांसाठी शेडची साईज काय असावी, शेड बनवताना कोणती काळजी घ्यावी, कोणत्या चुका टाळाव्यात आणि 31 दिवसाच्या वरच्या असणारे पिल्लं किंवा भविष्यातील पटड्या कोंबडी कोंबडे 500 जे त्यांच्यासाठी शेड कसा असावा. मला वाटते ही रचना तुमच्या लक्षात आली असेल आणि आवडली असेल. मित्रांनो, ही जी माहिती आहे ही फार विचारपूर्वक मी आपल्यासमोर सादर करतो. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवतो तुम्ही बघत असाल मी कधी अडकतो नाही, मी कधी त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं वाचन करतो अजिबात नाही, फक्त तुमच्यासमोर सादर करतो. लक्षात घ्या, जो व्यक्ती एका सेकंदापासून तर 22-22 30-30 मिनिटापर्यंत न थकता न थांबता जर बोलत असेल तर याचा अर्थ ज्ञानाबाबतीत काय अडचण आहे का मित्रांनो? अजिबात साशंकता नाही, कारण जे काही वर्क करायचं असते ते मी अगोदरच केलेलं असते. त्याच्यामुळे बोलत असताना मला कसल्याही प्रकारची या ठिकाणी भीती वाटत नाही, बंधन वाटत नाही, दडपणसुद्धा वाटत नाही. आणि अशाच पद्धतीचं मार्गदर्शन तुम्ही माझ्यासोबत या ठिकाणी जॉईन होऊन सुद्धा प्राप्त करू शकतात. आजवर तुम्ही मला व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं, आता तुम्ही मला लाईव्ह पण या ठिकाणी बघू शकतात, बोलू शकतात, मला प्रश्न विचारू शकतात आणि माझं मार्गदर्शन व आमच्या टीमचं मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. यासाठी तुम्हाला रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हावं लागेल. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी मित्रांनो आपल्याला एक काम करायचं आहे, लखन सरांना कॉल करायचा आहे. लखन सरांना कॉल केला, त्यांनी फोन उचलतील. फोन उचललं की त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं तुम्ही केलं की मित्रांनो लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन आपणास मिळेल की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा व्यवसायातून प्राप्त करण्यापासून कोणीही आपल्याला वंचित करू शकणार नाही. तर खऱ्या अर्थानं मित्रांनो जर गावरान कुक्कुटपालन करायचं आणि व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा तर आज रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल खुला. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262. तर याचबरोबर मित्रांनो आपली मार्केटिंगची सर्वात मोठी चिंता आहे ही दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी तर खूप जबरदस्त होता, परंतु तुम्हाला जर आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये सामील व्हायचं आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. बस एवढं पाठवायचं, तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन मोफत होऊन जाईल.
तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये समर्पक पद्धतीने मी आपल्याला मार्गदर्शन करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला, ज्यात मी आपल्या सर्वांना समजावून सांगितलं की गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायात लहान पिल्लांसाठी शेड तयार कसा करावा, गावरान कोंबडीच्या 500 लहान पिल्लांसाठी शेड कसा असावा, 1 ते 30 दिवसाच्या पिल्लांसाठी आणि 31 दिवसाच्या वरील पिल्लांसाठी. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. या व्हिडिओबद्दल व कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर कळवत चला, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील. मला वाटतं हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्रांना आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.